30 मे 1974 रोजी सरपंच माननीय श्री जयसिंह शंकरराव मोहिते-पाटील यांनी akluj ग्रामपंचायतीची सूत्रे हाती घेतली. माननीय श्री विजयसिंह शंकरराव मोहिते-पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आमूलाग्र बदल करून आजच्या शिवकालीन ऐतिहासिक देखावा असलेली शिवसृष्टी शिल्पाकृती रूपाने साकारण्यात आली. akluj परिसर टपरीमुक्त केला. त्या जागी 766 व्यापारी गाळे व akluj परिसरात 1668 गाळ्यांच्या माध्यमातून सुमारे 5000 कुटुंबांसाठी छोट्या मोठ्या व्यवसायांच्या माध्यमातून प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे तरुण मुलांना रोजगार निर्मिती उपलब्ध करून दिली. akluj परिसरात मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळ, मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळ, शिवजयंती उत्सव, थोर महामानवांची जयंती पुण्यतिथी उत्सवास प्रारंभ केला. अकलूजचे ग्रामदैवत अकलाई देवीच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. akluj परिसरामध्ये वृक्षारोपण करून मुलांना खेळण्यासाठी बागेमध्ये खेळणी बसवण्यात आली. श्री छत्रपती शिवाजी महाराज जलतरण तलाव निर्माण केले. akluj परिसर सुशोभीकरण करून अकलूजच्या वैभवात भर पाडली. तालुक्यात हवाई मार्गाच्या विकासाकरिता एक कायमस्वरूपी हेलिपॅड तयार केले. जलशुद्धीकरण विजोरी येथे साठवण तलाव 38 एकर क्षेत्रामध्ये उपलब्ध केला व akluj गावाला पिण्याच्या पाण्याची योजना सुरू केली. शंकरनगर, संग्रामनगर व akluj परिसरात यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये विस्तारित पाणी पुरवठा योजना सुरू झाली. कोरोना काळामध्ये बाळदादांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायततर्फे सहकार महर्षी शंकरराव मोहिते-पाटील साखर कारखान्यातर्फे व प्रताप क्रीडा मंडळातर्फे गरजूंना मदतीचा हात दिला गेला. अकलूजमध्ये वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून बाळदादांच्या मार्गदर्शनाखाली बायपास रोड देखील तयार करण्यात आला. समाजासाठी व जनतेच्या सेवेसाठी नेहमीच कटिबद्ध असणाऱ्या आदरणीय बाळदादांना आमचा मानाचा मुजरा.